seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण सध्या बघतो की या उपग्रह छायाचित्रामध्ये गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण दाखवण्यात आलं आहे. महाराष्ट्रातही विरळ पाऊस आहे, म्हणजे सोलापूर, सांगली, सातारा किंवा रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये विरळ पावसाचं वातावरण आहे. इतरत्रही अमरावती, अकोला, बुलढाणा या भागातही ढगाळ परिस्थिती आहे, परंतु फार पावसाळी वातावरण नाही. मात्र आपण हवामानातला मुख्य बदल असा बघतो की मान्सून आस किंवा ट्रफ ही उत्तरेला आहे, हिमालयाला पॅरलल, आणि त्या ठिकाणी भरपूर पावसाळी वातावरण आहे. आता दुसरा बदल हवामानात असा होतोय की केरळच्या दरम्यान पावसाचं वातावरण वाढतंय. त्याचबरोबर दक्षिण अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात देखील हळूहळू पावसाचं प्रमाण वाढू लागलं आहे. पावसाचं वातावरण अनुकूल असलं की पांढऱ्या ढगातूनही पाऊस पडतो अशी म्हण आहे, आणि त्या पद्धतीचं वातावरण आपण छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिमेला बघतो आहोत, अहिल्यानगरच्या काही भागामध्ये बघतो आहोत, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूरमध्ये बघतो, सोलापूरमध्ये बघतो. त्याचबरोबर वाशिम, हिंगोली, काही प्रमाणात नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या भागातही पावसास विरळ वातावरण आहे. जळगाव जिल्ह्यात आजही पावसाची हजेरी काही भागात लागलेली आहे. बुलढाणा, अकोल्यामध्ये किंवा अमरावतीमध्येही ढगाळ परिस्थिती आहे. म्हणजे एकूणच आजही मोठ्या पावसाचं वातावरण नसलं तरी हलक्या पावसाचं वातावरण, ढगाळ परिस्थिती काही भागात आजही होती. आपल्याला मुख्य हवामानातील बदल समजून घेणं आवश्यक आहे. आता श्रीलंकेच्या आजूबाजूने मालदीवच्या दरम्यान पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ लागली आहे. मात्र आत्ता पहिल्यांदा आपल्याला असं परिस्थिती दिसते की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला देखील पावसास पूरक परिस्थिती निर्माण होऊ लागली असून ती आता कोकण किनारपट्टीवर पावसाचं प्रमाण वाढवेल आणि त्याचाच महाराष्ट्रात देखील परिणाम होईल. पुढील 3 दिवसामध्ये काय परिस्थिती असू शकते? उत्तर कोकणामध्ये पाऊस वाढू शकतो, जळगावमध्ये विरळ पाऊस राहू शकतो, तर नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं, कारण मध्य प्रदेश आणि छत्तीसगडवर तेलंगणामध्ये पावसाळी वातावरण असल्यामुळे पूर्व विदर्भावर त्याचा परिणाम राहू शकतो, असा GFSचा अंदाज 12 तारखेचा आहे. 13 तारखेलाही तीच परिस्थिती थोड्याफार फरकाने, परंतु एकूण पावसाचं प्रमाण तेलंगणा आणि उत्तर कर्नाटक सहित महाराष्ट्रात पाऊस कमी होणार आहे.
हवामानातला मुख्य बदल हा 14 तारखेपासून व्हायला सुरुवात होईल. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात, पूर्व भारतामध्ये आणि दक्षिण कर्नाटक, केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल 14 तारखेला. महाराष्ट्रामध्ये या दरम्यान फार पावसाळी वातावरण नाही, परंतु पूर्व विदर्भात या मॉडेलने पावसाळी संकेत दिले आहेत. सध्या एकूण महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे, तरी देखील उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भ असं विरळ पावसाळी वातावरण राहणार आहे. मराठवाड्यात देखील विरळ पाऊस होऊ शकतो. पश्चिम महाराष्ट्रातही विरळ पाऊस होऊ शकतो स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार झाल्यास. तुलनेत 13 तारखेला पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी राहील. कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ विरळ सरींची शक्यता कायम आहे. 14 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं विरळ पावसाचं स्थानिक वातावरणास पोषक स्थिती आहे. परंतु आपण हवामानातला बदल बघतो बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला पावसास पुन्हा अनुकूल परिस्थिती आणि पूर्व भारतात, उत्तर भारतात पावसास अतिशय उत्तम अशा प्रकारचं वातावरण तयार होत असल्यामुळे यामध्ये एक मान्सून ट्रफ बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून 15 ऑगस्टला तयार होईल. ECMWF मॉडेलने मात्र उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात पावसाळी वातावरणाचे संकेत उद्या दिले आहेत. 13 तारखेला मात्र या मॉडेलने महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. 14 तारखेला पहिला हवामानातला बदल म्हणजे पूर्व भारतातील पावसाचं प्रमाणही वाढू लागेल. दक्षिण भारतात केरळच्या दरम्यान सिस्टम सुरू होईल. दोन्हींमध्ये बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून ट्रफलाईन सुरू होईल आणि पूर्व भारतात पाऊस वाढेल असा अंदाज ECMWFच्या AIFS मॉडेलने दिला आहे. पूर्व भारतातील पाऊस आणि दक्षिण भारतातील पाऊस यांच्यामध्ये तयार होणारी ट्रफलाईन ही 16 तारखेला स्पष्टपणे तेलंगणा, कर्नाटक, छत्तीसगड या भागातून स्पष्टपणे दिसणार आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रावर लवकरच होऊ लागेल असं दिसतंय. त्यामुळे महाराष्ट्रात ऑगस्टमधील पावसाचा खंड अपेक्षित तीव्रतेचा असणार नाही. महाराष्ट्रात उद्या 1008 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे, जो पावसास फारसा अनुकूल नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये चंद्रपूर आणि जळगाव या जिल्ह्यात पावसास अनुकूल वातावरण आहे. थोड्याफार प्रमाणामध्ये सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये विरळ ढगाळ परिस्थिती आहे. नांदेडच्याही काही भागापर्यंत या वातावरणाचा परिणाम होऊ शकतो.
किंवा यवतमाळच्या काही भागात किंवा गडचिरोलीच्या काही भागात हे वातावरण असू शकतं. गोंदियाच्या काही भागात आणि जळगावच्या काही भागात हे वातावरण आहे. परंतु एकूण तुलनेत महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमी झाला आहे. महाराष्ट्रामध्ये आता जिथेही पाऊस पडेल तिथे मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता राहील. याचं कारण एकूणच मान्सूनच्या पावसामध्ये आता वाऱ्यांची स्थिरता निर्माण होईल आणि उतरणीला मान्सून लागणार आहे. त्यामुळे मान्सूनच्या उतरणीचा काळ हा मेघगर्जनेसह पावसाचा असतो. आपण जर आता सध्या बघितलं तर 3 दिवस हा उघडपीचा काळ आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये, अकोला अमरावतीच्या काही भागात, नागपूर गोंदियाच्या काही भागात, चंद्रपूर गडचिरोली आणि नाशिकच्या पश्चिमेला किंवा कोकण किनारपट्टीत विरळ सरी ढगाळ परिस्थिती आपल्याला बघायला मिळेल. मात्र इतरत्र स्थानिक वातावरण तयार झाल्यास पाऊस पडेल, अन्यथा पाऊस पडणार नाही. सध्या महाराष्ट्रात विरळ ढगाळ परिस्थिती आहे. ज्या ठिकाणी थोडं अनुकूल वातावरण आहे त्या ठिकाणी पाऊस देखील पडतोय. आता सध्या नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये अनुकूल वातावरण आहे. जळगाव जिल्ह्यात अनुकूल वातावरण आहे. नाशिक जिल्ह्याच्या पश्चिमेला अनुकूल वातावरण आहे. पण उद्या जर वातावरण बघितलं तर उद्या देखील महाराष्ट्रात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती राहणार आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात. या मॉडेलने तरी पावसाळी वातावरण उद्या दुपारनंतर दाखवलंय, परंतु त्याचा फार प्रभाव असणार नाही. 13 तारखेलाही नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि थोडं उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात विरळ पावसाची शक्यता कायम आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात दक्षिण भारतातील पाऊस आणि पूर्व भारतातील पाऊस याची ट्रफलाईन पहिली तयार व्हायला सुरुवात होईल आणि ही सुरुवात असेल आणि याचा पहिला परिणाम हा आपल्याला 14 तारखेला विदर्भामध्ये दिसायला सुरुवात होईल. म्हणजे स्थानिक पाऊस देखील 14 तारखेनंतर वाढू शकतो असा त्याचा अर्थ आहे. 15 ऑगस्टला मात्र आपण बघतो तर नांदेड, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, लातूर पूर्व भागात जोरदार पावसाची शक्यता असणार आहे या मॉडेलनुसार. म्हणजे वातावरण बदलायला सुरुवात होईल महाराष्ट्रामध्ये. एकूणच फार प्रभावी अशा प्रकारचा खंड महाराष्ट्रात पावसाचा असणार नाही हा आपला यावर्षीचा अंदाज आहे. मात्र आठवडाभराची उघडीप बऱ्यापैकी जाणवेल हाही अंदाज आपण दिलेला आहे आणि तो अगदी 100% बरोबर ठरताना दिसतोय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.